Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हातकणंगले येथील विनोद बजंत्रीचा खून मित्राकडूनच एकास अटक, तिघे अल्पवयीन बाल सुधारगृहात. लोखंडी रॉड व सुऱ्याचे घाव घालून विनोद महादेव बजंत्री कोरवी वय वर्ष अडतीस याचा खून केल्याप्रकरणी हातकणंगले पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने अवघ्या चार तासात चार संशयितांना कुंभोज येथील बाबूजमाल डोंगरातून ताब्यात घेतले. त्यापैकी सौरभ हनुमंत कोरवी वय वर्ष वीस यास अटक केली. उर्वरित तीन संशयित अल्पवयीन आहेत. सर्वजण हातकणंगलेतीलच असून विनोदचे जवळचे मित्र आहेत. त्यामुळे मित्रानेच मित्राचा काटा काढला असून खुनाचे नेमके कारण पोलीस तपासात स्पष्ट होणार आहे. याबाबतची फिर्याद राहुल महादेव बजंत्री यांनी दिली आहे. विनोद महादेव बजंत्री कोरवी व संशयित रेल्वे भुयारी मार्गालगत असलेल्या एका बिअर बारमध्ये बसले होते. सर्वजण मद्यधुंद अवस्थेत असल्याने त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. त्याचे पर्यवसान हाणामारीत झाले. या रागातून संशयितांनी विनोदला सुरा व रॉडने जोरदार मारहाण करण्यात आली. परवी घाव बसल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित सौरभ हनुमंत कोरवी याला इचलकरंजीतील न्यायालयासमोर हजर केले असता अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तीन अल्पवयीन संशयितांची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. खुनाचा तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर मुल्ला, पोलीस अंमलदार अतुल निकम, अमित भोरे, सागर पवार, विकी भंडारे यांच्यासह पोलीस पथकाने केली. अधिक तपास सुनील माने करीत आहेत. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.